नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे. त्यामुळे जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं कारण आहे आज लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची पण बातमी म्हणता येईल, कारण ज्या पण लाडक्या बहिणींची EKYC कालपर्यंत झाली नाही, काल 18 तारीख होती, काल लास्ट दिवस होता 18 नोव्हेंबर, त्यामुळं ज्यांची कालपर्यंत EKYC झालेली नाही त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कारण जी आपण EKYC करणार आहोत लाडक्या बहिणींची 1500 रुपये हप्ता येण्यासाठी, त्याची आता तारीख वाढलेली आहे मित्रांनो. त्याची तारीख आता 31 डिसेंबर करण्यात आलेली आहे, म्हणजे अजून 1.5 महिना बाकी आहे. आता हे 1.5 महिना म्हणजे खूप आहे अजून, आणि लाडक्या बहिणी पण आता जास्त नाही त्यामुळं लाडक्या बहिणीने आपली EKYC या 1 ते 1.5 महिन्यामध्ये नक्की करून घ्या, तरच तुमचा हप्ता कंटिन्यू चालू राहील. त्यामुळे येणारे हप्ते आता 1 नोव्हेंबरचा येऊन जाईल, डिसेंबरचा EKYC करावा लागेल तरच तुम्हाला हा डिसेंबरचा हप्ता येईल, अन्यथा डिसेंबरचा हप्ता जानेवारीच्या महिन्यात येईल 4-5 तारखेपर्यंत, कारण हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो डिसेंबरमध्ये येईल 4-5 तारखेपर्यंत. त्यामुळे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो EKYC केली नाही तर तो येणार नाही आहे. त्यासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना लाडक्या बहिणींसाठी आहे. तुम्ही जर अजूनही KYC केलेली नसेल तर प्लीज कृपया करून आपली EKYC करून घ्या, तरच तुम्हाला येणारा हा डिसेंबरचा हप्ता आणि इथून पुढे येणारे सर्व हप्ते मिळून जातील, काही त्यामध्ये अडचण येणार नाही. त्यामुळे आणि एक दुसरा एक प्रॉब्लेम होता लाडक्या बहिणींसाठी, ज्यांचे पती किंवा वडील ह्या हयात नाही येत, त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांच्यासाठी पण एक अत्यंत महत्त्वाची आणि माहिती आहे, कारण त्यांचे थोडे EKYC करण्यासाठी अडचण येत होती, कारण त्यांचे आधार कार्ड काहींचे नव्हते, त्यामुळे आता त्यांच्या पुढे अडचण निर्माण झाली होती. तर त्यासाठी अडचण आता दूर झालेली आहे. आता त्यासाठी लाडक्या बहिणींना काय करावं लागेल, आपले जे पती किंवा वडील आहेत त्यांचा मृत्यू प्रमाणपत्र हे तुम्हाला मिळून तुम्हाला ते त्या वेबसाईटवरती ऑप्शन आलेलं आहे, त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला फक्त ते मृत्यू प्रमाणपत्र ॲड करायचं आहे की लगेच तुमची EKYC होऊन जाईल. सर्वप्रथम पण तुम्हाला तुमचं आधार कार्ड फर्स्ट टाईम तुम्हाला पहिल्या वेळेस टाकावं लागेल. त्यानंतर त्या नेक्स्ट स्टेपला ते जे वडील किंवा पती आहेत त्यांचं आधार कार्ड लागतं, पण त्या आधार कार्डच्या जागेवर आता मृत्यू प्रमाणपत्राचा ऑप्शन आलेला आहे, त्यावरती फक्त ते अपलोड करून द्यायचं की तुमची EKYC complete होऊन जाईल. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आता फक्त 1.5 महिना बाकी आहे. 31 डिसेंबर ही शेवटची लास्ट तारीख आहे. पुन्हा त्यानंतर आता तारीख वाढणार नाहीये. त्यामुळे 31 डिसेंबरच्या अगोदर जेवढं लवकर करून घेताल, कारण तुम्ही जर म्हटले की आपण शेवटच्या आठवड्यात करू किंवा 5-10 दिवस राहिल्यास नंतर करू, तर त्यावेळेस पण खूप वेबसाईटवर येणारी लोड आहे तो वाढून जाईल, ट्रॅफिक जास्त होईल, त्यामुळे पुन्हा पुन्हा वेबसाईट हँग होण्याचे चान्सेस जास्त असू शकतात. त्यामुळे तुम्ही आपली EKYC आत्ताच करून घ्या लगेच. जास्त काही नाही आहे, फक्त आधार कार्ड लागते आणि ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र लागते. 1 ते 2 मिनिटाचा विषय टाईम फक्त लागतो, फक्त जास्त काही नाही आहे. त्यामुळे आता वेबसाईट पण आता सुरळीत चालू झालेली आहे, त्यामुळे आपण आपली EKYC नक्की करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.